Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
वारंवार विरोध करूनही बहिणीने ड्रायव्हरसोबत लग्न केलं, त्यामुळे संतापलेल्या भावाने गुंड पाठवून बहिणीच्या पतीला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. कल्याण रेल्वे स्थानकावर ही घटना घडली असून या प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी मारहाण करणाऱ्या सात जणांना बेड्या ठोकल्यात. राधेश्याम चौधरी, इम्तियाज यासीन, आशिष कुमार प्रसाद, उमेश गौतम, अस्लम शहाबुद्दीन शेख, रिजवान अहमद, अनुप चौधरी अशी अटक आरोपींची नावे आहे. रेल्वे पोलिसांनी या मुलीच्या भावाचा शोध सुरू केला आहे. उत्तर प्रदेशमधील बस्ती जिल्ह्यात अनुष्का वर्मा आपल्या कुटुंबासह राहते. तिचे खुदिराम चौधरी याच्याशी प्रेमसंबंध होते. खुदिराम हा कामानिमित्त कल्याणजवळील बनेली येथे राहतो. तो ड्रायव्हर आहे. या दोघांनी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये लपून प्रेमविवाह केला होता. या प्रेमविवाहाबाबत कुटुंबात कोणालाही माहिती नव्हती. खुदिराम हा ड्रायव्हर असल्याने अनुष्काच्या कुटुंबियांचा सल्ला त्याला कुटुंबियांचा त्याला विरोध होता. पंचवीस एप्रिल रोजी अनुष्का घरातून अचानक बेपत्ता झाली. अनुष्काच्या नातेवाईकांनी तिचा शोध सुरू केला. अनुष्का एका मुलासोबत झाशीला गेली आहे. तेथून तिने कल्याणसाठी गोरखपूर एक्सप्रेस पकडली आहे अशी माहिती अनुष्काच्या कुटुंबियांना मिळाली. अनुष्काच्या भावाने याबाबत नाशिक व मुंबई येथे राहणाऱ्या नातेवाईक आणि मित्रांना माहिती देत अनुष्काला परत आणा असे सांगितले. अनुष्काच्या भावाचे तीन मित्र नाशिकमधून गोरखपूर एक्सप्रेसमध्ये घुसले. फोटोच्या आधारे एक्सप्रेसमध्ये अनुष्काचा शोध घेतला. याच दरम्यान त्यांना अनुष्का दिसली. त्यांनी अनुष्काचा फोटो काढण्याचा प्रयत्न केला, मात्र याच वेळेला खुदिराम याने त्यांना फोटो काढताना पाहिले. खुदिरामने या तरुणांना फोटो का काढता याबाबत जाब विचारला तर तोपर्यंत ट्रेन कल्याण रेल्वे स्थानकावर पोहोचली होती. अनुष्काच्या भावाचे आणखी चार मित्र हे कल्याण रेल्वे स्थानकावर गोरखपूर एक्सप्रेसची वाट बघत होते. ट्रेन रेल्वे स्थानकावर पोहोचताच सहा ते सात जणांनी अनुष्का व खुदिराम याला घेरले. त्यांनी खुदिराम याला बेदम मारहाण केली व अनुष्काला आपल्या दिशेने खेचले. कल्याण रेल्वे स्थानकात हा प्रकार घडत होता याची माहिती कल्याण रेल्वे पोलिसांना मिळाली. कल्याण रेल्वे पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मारहाण करणाऱ्या सात जणांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली. बहिणीने एका ड्रायव्हरसोबत लग्न केलं या रागातून या मुलीच्या भावानेच हे गुंड पाठवले. खुदिराम याला मारहाण करत अनुष्काला पुन्हा घेऊन येण्यास सांगितले असल्याचे निष्पन्न झाले.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.